सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधील आर्टलरी स्कूलकडून गोळीबाराची प्रात्यक्षिके घेतली जाणार आहेत. येत्या तेवीस मे रोजी भारतीय तोफखाना आर्टलरी स्कूलकडून ही गोळीबाराची प्रात्यक्षिके होणार आहेत. तेवीस मे रोजी सकाळी सात ते दुपारी चार या कालावधीत गोळीबाराची प्रात्यक्षिके होतील. गोळीबार प्रात्यक्षिकांच्या कालावधीत प्रतिबंधित क्षेत्रात नागरिकांच्या प्रवेशाला पूर्णपणे मनाई असेल. नाशिक आणि इगतपुरी तालुक्यातील बेलगाव कुरे, नांदूर वैद्य, दाडेगाव, शिंगवे बहुला, वडनेर, पिंपळगाव खांब या गावाच्या हद्दीतील काही भाग तोफांच्या मारांच्या रेषेत येत असल्यानं या भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर प्रतिबंधित क्षेत्रात प्रवेश केल्यास प्राण धोक्यात येऊन हानी झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासनावर नसेल, असं देखील स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. याशिवाय या सूचनेचा भंग केल्यास कायदेशीर कारवाईचा देखील इशारा आर्टलरी स्कूलकडून देण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.